नमस्कार, मी अंकुश डावरे. सामच्या या स्पेशल मुलाखतीत तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे सोलापूरच्या छोट्याशा गावातून ते टीम इंडियापर्यंतचा प्रवास गाठणारी Kiran Navgire. किरण, तुझं साममध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you sir, thank you.
सध्या तू WPL खेळतेस. लास्ट सीझनमध्ये तू पहिल्याच मॅचमध्ये तुफान कामगिरी केली होतीस. त्याच्यानंतर या सीझनमध्ये तू धमाल कामगिरी करतेस. काय सांगशील, यामागचं रहस्य काय? किती मेहनत आहे यामागे?
मेहनत तर खूप करावी लागते. फिटनेस आहे, मेंटल ट्रेनिंग आहे, प्रॅक्टिस तेवढीच करावी लागते. तर ह्याच्या पाठीमागे एक कॉन्फिडन्स असतो, की जे आपण प्रॅक्टिस करतोय ते मॅचेसमध्ये आपण कसे एक्झिक्यूट करतो वगैरे. तर खूप मेहनत करावी लागते आणि स्मार्टली मेहनत करावी लागते. कोणत्या बॉलर्सला फेस करावं लागतं, तर त्या बॉलरप्रमाणे आपल्याला प्रॅक्टिस तशी करावी लागते. मेहनत तशी खूप करावी लागते.
किरण, तू मूळची सोलापूरची आहेस आणि तू सध्या नागालँडकडून खेळतेस. काय स्टोरी काय यामागची? कसं सोलापूर वाया नागालँड, त्यानंतर टीम इंडिया, कसा होता हा प्रवास?
मी सोलापूरवरून मी पुण्याला शिफ्ट झाले होते क्रिकेट खेळायला. 2 वर्ष मी महाराष्ट्राकडून खेळले आणि 2 वर्षात माझा काही परफॉर्म झाला नव्हता महाराष्ट्राकडून. सो मी परत 2 वर्ष ड्रॉप झाले होते. मग क्रिकेट खेळायचं होता म्हणून मी अपॉर्च्युनिटी शोधत होते. तर नागालँडकडून मेल आला होता, की आम्हाला गेस्ट प्लेअर पाहिजेत. सो मी तिकडं पाठवून दिला रिझ्यूम माझा. सो त्यांनी मला बोलवून घेतलं खेळायला आणि अपॉर्च्युनिटीज पाहिजे होत्या तिकडे जास्त अपॉर्च्युनिटीज भेटल्या. सो तिथं चांगला परफॉर्म झाला आणि T20 WPLमध्ये पण चांगला परफॉर्म झाल्यामुळे मी इंडियन टीममध्ये पण सिलेक्ट झाले. थोडासा अवघड होता, बट प्रॅक्टिस आणि मेहनतीमुळे थोडंसं सोपं होऊन गेलं सगळ्या गोष्टी.
किरण, तू आधी ऍथलीट होतीस, त्यानंतर तू BPEd केलंस, मग क्रिकेटमध्ये कशी काय, क्रिकेटकडे कशी वळालीस?
ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी बीपीएड करायला गेले होते. कॉलेजची टीम पुण्याला आले होती क्रिकेट खेळायला. सो क्रिकेटची आवड होती आधीपासूनच. सो मी पण म्हटलं की बीपीएड करता-करता तेवढे 2 ते 3 वर्ष खेळायला भेटते, सो खेळून घ्यावं. मग पुण्याला आल्यानंतर तिथे चांगला परफॉर्म झाला होता. मग तिथं परफॉर्म झाल्यामुळे मला थोडंसं वाटलं की मी क्रिकेटमध्ये काहीतरी करू शकते आणि तिथं चांगले चान्सेस पण भेटले. सो बीपीएड करता-करता मी क्रिकेटही चालू केलं आणि क्रिकेट खेळायला लागले.
किरण, प्रत्येक खेळाडूचा एक रोल मॉडेल असतो. तू कोणाला पाहून क्रिकेटमध्ये एंटर झालीस?
मी महेंद्रसिंग धोनीला पाहून क्रिकेटमध्ये मला इंटरेस्ट येत होता. ते जसे की सिक्सेस वगैरे मारतात, तसे मलाही मारायला आवडायचे. सो माझी स्ट्रेंथ पण तीच आहे आणि त्या स्ट्रेंथलाच पकडून मी क्रिकेट चालू केलं आणि त्यांना बघूनच मी ह्या सगळ्या गोष्टी करते.
तू धोनीची कट्टर फॅन आहेस यावरून दिसतं. तू अनेकदा सांगितलंस की तुला धोनी स्टाईल बॅटिंग करायला आवडतं. तुला लेडी धोनीही म्हटलं जातं. धोनीला कधी भेटली आहेस का तू याआधी?
नाही, अजून नाही भेटले, बट लवकरच भेटेन.
धोनीला भेटल्यानंतर तुझी रिॲक्शन काय असेल आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखं काय तुला?
ॲक्चुअली हे प्रश्न खूप जणांनी विचारले. मी एकच उत्तर असणार आहे. ज्यावेळेस मी त्यांना भेटणार आहे, त्यावेळेस त्यांना काहीतरी प्रश्न विचारेत मला. त्यांना भेटून झाल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, की माझे नक्की प्रश्न काय होते. आणि आता मी सांगू शकत नाही, कारण मला ते प्रश्न त्यांना विचारायचे आहेत फक्त.
काय असतील ते प्रश्न? एखादा क्वेश्चन सांगू शकतेस का तू?
नाही, सॉरी, मी नाही सांगू शकत. कारण मला आधी ते त्यांना विचारायचंय. त्याच्यानंतरच मी सगळ्यांना सांगेन.
मागच्या WPL मध्ये तू धमाकेदार कामगिरी केली होतीस. पहिल्याच मॅच नंतर तुझा एक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता, ज्यात तुझ्या बॅटवरती स्पॉन्सरचं स्टिकर नव्हतं, पण MSD 07 असं लिहिलं होतं. त्या स्टिकर मागची काय स्टोरी आहे?
स्टोरी अशी काही नाहीये. कारण माझं जेवढं पण क्रिकेटचं सामान आहे माझ्याकडे, तेवढ्यावरती MSD कुठे ना कुठे लिहिलेलं असतं. कारण मला एक रिमाइंडर होतं, की मी कोणाची फॅन आहे आणि त्यांनी काय केलंय देशासाठी, तर आपल्यालाही ते करायचंय. एक रिमाइंडरसाठी मी माझ्या प्रत्येक गोष्टीवरती लिहून ठेवलेलं होतं आणि त्यावेळेस माझ्या बॅट्स आल्या नव्हत्या आणि माझी जुनी बॅट होत्या, मी ज्या प्रॅक्टिस करायची बॅटनी, त्या बॅट्स मी कॅरी केल्या होत्या WPLला आणि त्याच बॅटनी खेळल्यामुळे आणि त्यांनीच 50 झाला माझा, त्यामुळे ते व्हायरल झालं गेलंय. दुसरं काही नाहीये.
क्रिकेट खेळण्यासाठी प्रत्येकाला सपोर्ट हवा असतो फॅमिलीचा. तुला फॅमिली सपोर्ट होता का?
हो, मला खूप सपोर्ट होता स्पोर्ट्ससाठी, कारण माझ्या वडिलांचीच इच्छा होती, की स्पोर्ट्समध्ये कुणीतरी आपल्या देशासाठी खेळावं. त्यामुळे पप्पांचा सपोर्ट असल्यामुळे मला खूप ईझी होऊन गेल्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिस करायला, पुण्यात राहण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी, बाहेरच्या राज्यांमध्ये खेळायला जाण्यासाठी. कारण फॅमिली सपोर्टशिवाय कोणता प्लेयर घडू नाही शकत, असं मला वाटतं. आणि माझ्या फॅमिलीचा, माझ्या भावांचा मला खूप सपोर्ट होता. त्यामुळे मी क्रिकेट खेळू शकते आता.
किरण, आई वडील काय करतात आपले?
शेती करतात.
शेती म्हणजे गावाकडून क्रिकेट खेळणं म्हणजे गावाखेड्यातून बाहेर येणं, किती स्ट्रगल होतं त्यामागे? आणि मूळचा म्हणजे शेतकरी कुटुंबातून येणं.
स्ट्रगल स्ट्रगल म्हणजे खूप स्ट्रगल होतं. त्यासाठीच मी जसं बोलले, की माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी बी.पेडसाठी लगेच ॲडमिशन घेतलं होतं. कारण मिडल क्लास फॅमिलीतून पुढे जाण्यास आणि पुण्यात जाऊन शिकणं, राहणं सगळ्या गोष्टींचा खर्च असतो. माझ्या डोक्यात एक होतं, की बी.पेड करता-करता आपण बी.पेड झाल्यानंतर जॉबही करू शकतो. थोडं फॅमिलीलाही सपोर्ट होऊ शकतो. आणि ज्यावेळेस मी पुण्यात गेले, क्रिकेट चांगलं चालू होतं माझं त्यावेळेस एवढं काय आपण घेऊ शकत नव्हतो सामान वगैरे क्रिकेटचं, कारण खूप महाग भेटतं ते. मग मी एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं ज्यावेळेस मी बी.पेड करून पुण्यात शिफ्ट झाले. तिथं मग त्यांनी मला हॉस्टेल फ्री दिलं होतं आणि इक्विपमेंट्स वगैरे सगळं काही फ्री दिलं होतं. सो तिथंच मी कॉलेज करता-करता क्रिकेटची प्रॅक्टिस केली आणि पुढे, पुढे, पुढे गेले.
किरण नवगिरेला घडवण्यामागे, किरण जी नवगिरे जी आता आहे तिला घडवण्यामागे कोणाचा हात आहे?
मला घडवण्याच्या पाठीमागे माझा फक्त आई-वडिलांचा हात आहे आणि बस.
या यशाचं श्रेय कोणाला देशील तू आता?
मी माझ्या आई-वडिलांनाच देते ह्या सगळ्यांचं श्रेय.
WPL मध्ये तू एलिसा हेली, मेग लेनिंग यांसारख्या वर्ल्ड चॅम्पियन खेळाडूंच्या अंडर खेळतेस, त्यांच्याकडून तुला काय शिकायला मिळत आहे?
ॲक्चुअली खूप सारं शिकते मी. अ, अ, मी सांगू शकते की त्यांच्याबद्दलही, कारण ते त्यांची मेंटॅलिटी काय आहे, त्यांचं अप्रोच काय असतो गेमला धरून, ते म्हणजे फिजिकली कसे स्वतःला तयार करतात, मेंटली कसे तयार करतात आणि ते सिच्युएशन्स कसे रीड करतात, गेमला कसं रीड करतात, सिच्युएशन कशा हँडल करतात, ते सिच्युएशनमधून बाहेर कसं पडण्याचा प्रयत्न करतात. ह्या सगळ्या गोष्टी क्रिकेट खेळायचं असेल, कोणताही गेम खेळायचा असेल, तर ह्या गोष्टी समजणे खूप गरजेचं असतं. तेच मी शिकून घेते आता. आणि अजून एक प्लेयर आहे, तुम्ही विसरलात, ग्रेस हॅरिस आहे, की ती काय पद्धतीने खेळते, ती स्वतःला कसं बॅक करते, स्वतःच्या स्ट्रेंथला कसं बॅक करते, तिचे शॉट्स कसे खेळते, ती बिनधास्त खेळते.
हो.
तिला असं काही भीतीच नाहीये की मी आउट होईल की काय होईल. तिच्या स्लॉटमध्ये बॉल आहे तर ती बाहेरच मारते. नसेल तरी ती थोडासा बनवून, थोडी जागा बनवून ती ते शॉट्स खेळायचा प्रयत्न करते आणि ते सक्सेस होत आहेत ते शॉट्स. तर हे सगळं की आपण ज्यावेळेस जवळून बघतो त्या प्लेयर्सला, ते कसे प्रॅक्टिस करतात, ते कसे प्रिपेअर करतात स्वतःला. तर ह्या गोष्टी आहेत की आपण ज्यावेळेस जवळून बघतो, त्यांच्याबरोबर आपण प्रॅक्टिस करतो राहतो. तर हे खूप शिकण्यासारखं असतं त्यांच्याकडून.
गुजरातच्या अगेन्स्ट तिने आताच हाफ सेंचुरी केली आहे ग्रेस हॅरिसने. हो. आता आपण भारतीय टीमकडे वळू. भारतासाठी खेळतेस. 2022 मध्ये तुझं डेब्यू झालं होतं टीम इंडियासाठी, कशी फिलिंग होती ती? शब्दात कसं एक्सप्रेस करशील?
आता शब्दात नाही एक्सपिरियन्स करू शकत, कारण ती जी फीलिंग आहे ती ज्यावेळेस आपण टीम इंडियाची ड्रेसिंग रूम शेअर करतो सगळ्या प्लेयर्स बरोबर आणि तो जो फील आहे तो मे बी मला असं वाटतं की तिथं पोहोचल्यानंतर तो स्वतः फील करता येत करावा लागतो. असं शब्दात नाही सांगू शकत, कारण त्याला शब्दच नाहीयेत. कारण आपल्या देशासाठी खेळायचे, देशाची जर्सी घालून खेळायची, तर तो म्हणजे खूप वेगळाच फील आहे तो. असं नाही शब्दात नाही सांगू शकत.
टीम इंडियासाठी तुझं पुढचं टार्गेट काय असणार आहे आता?
आता सध्या तर WPL आहे आणि WPL नंतर लगेच T20 world cup पण येतोय.
हो.
सो मी अपॉर्च्युनिटी शोधते त्यासाठी आणि जर अपॉर्च्युनिटी भेटते तर नक्कीच काहीतरी वेगळं करून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
भारतात जसं आपण पाहिलं महिला क्रिकेट खूप वेगाने ग्रो होतं आता, तर तुला जर संधी मिळाली महिला क्रिकेटसाठी काहीतरी करण्याची, तर तुझं कॉन्ट्रीब्युशन काय असेल महिला टीमसाठी?
फर्स्टली तर मी ICC trophy जिंकण्याचा प्रयत्न करेन. कारण अजूनपर्यंत आपल्या इंडियाला वुमेन्सकडून ICC trophy नाही आली आहे. तर ते आल्यानंतर अजून, अजून, अजून फास्ट ग्रो होऊ शकते वुमेन्स क्रिकेट इंडियामध्ये.
Kiran Navgire आता ज्या स्टेजवरती आहे त्या स्टेजवर पोहोचण्यासाठी तिने खूप मेहनत घेतली आहे. असे भरपूर खेळाडू जे या लेवलला पोहोचण्यासाठी मेहनत घेत आहेत, त्या यंगस्टर्सला तू काय मेसेज देशील?
मी त्या सगळ्यांना एवढंच सांगेन, की प्रामाणिक मेहनत करा आणि फळाची चिंता नका करू. कारण ज्यावेळेस तुम्ही प्रामाणिक वर्क करत असता आणि ती मेहनत दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नका करू. ती मेहनत स्वतःसाठी करा. कारण जेवढं तुम्ही स्वतःसाठी करता तेवढे एफर्ट्स बाहेर येतात. दिखावा करण्यापेक्षा तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत करा आणि जी तुम्ही प्रॅक्टिस करताय ती मॅचेसमध्ये एक्झिक्यूट करायचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच सक्सेस भेटेल.
तू आता वर्ल्ड क्लास प्लेअर सोबत ड्रेसिंग रूम शेअर करते, त्यांच्याशी काय गप्पा होतात तुझ्या?
ॲक्चुअली ह्या सगळ्या गप्पा होतात, की आपण इनिंग कशी बिल्ड करू शकतो किंवा इनिंग कशी फिनिश करू शकतो किंवा इनिंग कशी स्टार्ट करू शकतो. स्टार्टिंगला आपण काही गेम प्लॅननी खेळायला पाहिजे किंवा फील्डिंग वर्क आहे. फील्डिंग पण खूप गरजेचे राहते टीममध्ये. तर फील्डिंगमध्ये आपण काय चांगलं करू शकतो किंवा बॅकअप असतो, सगळ्या गोष्टी राहतात, थ्रो वगैरे, डायव्हिंग कॅचेस असतात, डायव्हिंग स्टॉप असतात. तर ह्या सगळ्यांवरती एफर्ट्स कसे लावले पाहिजे, त्याच्यामध्ये इंजुरी होतात, तर इंजुरी फ्री कसं खेळायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, की ते इंटरनॅशनलच्या 100-100 मॅचेस खेळलेत. तर त्यांना तो एक्सपिरियन्स जास्त आहे. तर मला असं वाटतं, की मी त्यांच्याशी जर जास्त राहिले, त्यांच्याबरोबर प्रॅक्टिस केली, तर मला वाटतं की त्यांचा एक्सपिरियन्स मी माझ्या क्रिकेटसाठी यूज करू शकते आणि पुढे जाऊ शकते.
हो. धन्यवाद किरण वेळ दिल्याबद्दल. तर आपल्यासोबत होते भारताची स्टार क्रिकेटपटू आणि सध्या WPL मध्ये UP warriors संघाचं प्रतिनिधित्व करत असलेले Kiran Navgire.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.